विठ्ठल हरेकर थांबा खाली.
एकच कोच असेल, मध्यंतरामध्ये दोन कोच.
नाही 15.
कुठले 15.
जाऊया का बंद करून जा, काय घालू फिरूया तरी मोकळं, व्हिडिओ तर करू. हा संध्याकाळी चालू करू, ऊन क्लिअर पण दिसत नाही ना बाकीच्या गोष्टी. सर मी काय म्हणतो सर, तिथं जाऊन व्हिडिओ चांगले चांगले घेतलेले बरं आहे, क्लिअर कळेल. होय हो, हे काही नाही क्वालिटी आता.
तुम्ही सर मग ह्याच्यावर घ्या ना, मोबाईल रेकॉर्ड करा,
मी घेतो, तुम्ही वरती घ्या.
मान्यवर दत्ताशेठ खैरे
रेकॉर्ड करून मग कॉम्प्युटर इकडे.
पाटील यांच्या हस्ते कुस्ती लावला. आपल्या हस्ते कुस्ती लागते. आदिनाथ घुगे पाटील, ऋतुराज यांना ऋतुराज प्रवीणदादा घुगे, आदिनाथ घुगे पाटील, दत्ताशेठ खैरे, पैलवान बंडू शेळके, पैलवान चव्हाण, पैलवान धनंजय खडसे, पैलवान युवराज करंजुले, पैलवान गोरख खंडाळे, पैलवान शंकर भोसले, प्रकाशजी पोटे.
स्क्रीन चालू झालं नाही त्यामुळे अवघड झालं आपलं.
मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होतोय. तुमचा तुमचे वस्त्र दाबरे दोघंही समोर.
लागलं ना सर?
पैलवान आणि तात्या गुंजाळ,
ओ इकडं इकडं
सर माईक तर बघून आलो असतो तुम्ही.
इकडून चला, इकडं अजून दुकान उघडायची
माती आखाडा क्रमांक 2 वरती पाहुण्यांच्या शुभाहस्ते कुस्तीची
चला इकडं.
थांबा आधी बघतो मी किती बघायला,
सुरुवात होते.
रवी पवार यांना विनंती, त्यांनी माती आखाड्यावर
किती बघायला बघतो, जास्त बघणार तर बंद करून टाकतो.
किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमधला विरुद्ध दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये पाहुण्यांच्या शुभहस्ते
रवी पवार.
किशोर तिथे एवढं कुस्ती घेऊ, किशोरची कुस्ती घेऊन जा.
कुस्तीची सुरुवात होते.
पलीकडे का कोणाची किशोर?
हा किशोर हो, युवराज साहित्य केचेचं काय आले माहिती आहे काय? कमेंट आली युवराज साहित्य केचेची. ज्ञानेश्वर अस्वले सर व प्रशांत भागवत सर, तुम्ही मारलेल्या गप्पा लाईव्ह मध्ये ऐकायला मिळत्या. ऐका ऐका लाईव्ह मध्ये गप्पा म्हणा. हो
चालू कुस्तीनंतर 86 किलो माती विभाग दुसऱ्या फेरीला सुरुवात होते. आणि हर्षवर्धन पठारे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये माती क्रमांक 1 वरती हजर राहायचं.
सर नमस्कार, तुम्ही पण पाहिजे होतं गप्पा मारायला. हा असू दे की आता काय आमचं कुठे बांधे प्रोफेशनल एवढं हे आहे, आम्ही आपलं बसलोय टाइमपास.
मॅच क्रमांक 2 वरती या कुस्तीमध्ये
पाहिजे तुम्ही असलं तर आणि गप्पा रंगल्या असता आणि तुमची आणि मनगटारायची कमी आहे.
आपल्या हस्ते कुस्ती प्रारंभ होत आहे.
होय, मेळावा झाला असता आपला कुंभमेळा.
गोविंदराव.
या की कधी येत आहे?
महेश होनमाळे अहिल्यानगर हे
नाही झालाय.
फोन करा की.
गौतम शिंदे सोलापूर लाल पट्टीमध्ये आदित्य
कोण येत असेल
रेडला तोडून आहे.
मावळ येथून आलेले धोंडीबा आटकर यांना देखील विनंती आहे, त्यांनी यायचे आपल्या हस्ते कुस्ती प्रारंभ होत आहे.
मागे स्लो रेड तोडून स्लो. ग्रीप पूर्ण झालेली नाही, होल्ड कंटिन्यू आहे, फक्त रेड झिरो, चॅलेंज लॉस.
<laughs> मान लो आपके बॉस का मैसेज आए कि इमरजेंसी है, अभी का अभी गिफ्ट कार्ड और वाउचर खरीद के पर्सनल मेल पर भेजो, क्या करोगे? भेज।